सोशल मीडियावरती एका कुत्र्याचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ गारअकोले या गावातील आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. सोशल मीडियावरती या अगोदर तुम्ही बरेच कुत्र्यांचे व्हिडिओ बघितले असतील, पण त्यामागे काही कुत्रे देवळातील घंटी वाजवतात तर काही कुत्रे टाळ मृदंगाच्या गजरावर नाचत असतात. परंतु गारअकोले या गावात काय घडलेलं आहे ते पहा. सोशल मीडियावरती या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की व्हिडिओमध्ये बाळूमामाचं मंदिर दिसत आहे आणि त्यानंतर तिथं गावकरी आरती करत आहेत. बाळूमामाची आरती करत असताना तिथे एक कुत्रा येतो. जेव्हा लोक बाळूमामाची आरती करत असतात आणि टाळ्या वाजवत असतात ते पाहून चक्क कुत्रा आपल्या पायांनी टाळी वाजवतो. व्हिडिओमध्ये तुम्ही तसं पाहू शकता. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. बाळूमामाचं मंदिर गारअकोले या गावात नुकतंच उभारलेलं आहे. त्यानंतर इथं आरती घेतली जाते आणि याच आरतीसाठी गावकरी आलेले असतात. आरती म्हणत असताना टाळ्या वाजवत असतात आणि हे कुत्रा पाहतो आणि चक्क आपल्या पायानं टाळी वाजवण्याचा प्रयत्न करतो आणि टाळी वाजवताना दिसत आहे. अनेक लोकांनी या व्हिडिओवर आश्चर्य व्यक्त केलेलं आहे, तर काहींनी खूप छान, व्हेरी नाईस अशा कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल, या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच अपडेट्ससाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या.